आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन वारजे माळवाडी इथे एकाला पेस्टलचा धाक दाखवून धमकावणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला गुन्हेशाखेच्या युनिट तीनच्या पथकानं गावठी पेस्टल सह जेरबंद केले गणेश उदय जाधव वयवर्ष एकवीस राहणार गणेशनगर सोसायटी वारजे माळवाडी असं या गुन्हेगाराचं नाव आहे गणेश जाधव हा अल्पवयीन असताना खून व बेकायदेशीर जमाव जमवून दुखापत करणे असे कोथरुड व सिंहगड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल होते गुन्हे शाखेचे युनिट तीन मधील अधिकारी व कर्मचारी स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने रेकॉर्डवरील गुन्हेगार चेकिंग व लॉज चेकिंग व अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी गस्त घालत होते त्यावेळी पोलीस अंमलदार प्रतीक मोरे यांना बातमी मिळाली की मागील दोन दिवसांपासून गणेश जाधव हा एकाला धमकावण्यासाठी पिस्टल दाखवत होता तो रामनगर मार्जे माळवाडी सार्वजनिक रोडवर थांबला असल्याची बातमी मिळाली त्यानुसार जागेवर जाऊन पोलिसांनी गणेश जाधव याला पकडले त्याच्या ताब्यातून चाळीस हजार रुपयांचे गावठी पिस्टल जप्त करण्यात आले ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे पोलीस अंमलदार शरद वागसे विनोद भंडलकर सुजित पवार केदार अडाव संजीव कळंबे इसाक पटाण हरीश गायकवाड ज्ञानेश्वर चित्ते राकेश टेकावडे प्रतीक मोरे गणेश शिंदे सोनम नेवसे यांनी केली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर